पित्त होण्याची कारणे आणि उपाय. आहार. तेलकट, तिखट, मसालेदार पदार्थ, लाल मांस या प्रकारचे अन्नपदार्थ आपण खाल्ले असेल तर हमखास पित्त होऊन छातीत जळजळ होते. अपेयपान. आयुर्वेदात अपेयपान वर्ज्य सांगितले आहे. चहा, कॉफी, अल्कोहोल, निकोटीन युक्त पदार्थ म्हणजेच दारू, सिगारेट सतत सेवन केल्यास पित्त वाढते. ऊन सहन न होणे. जर आपण तीव्र उन्हात काम करत असाल आणि तुमच्या शरीराला ऊन सहन झाले नाही तर शरीरातील पित्त वाढू लागते. भावनिक ताण. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार करून भावनिक ताण तणाव आला असेल तर पित्तदोष उद्भवतो. पित्ताचा त्रास कमी करण्यासाठी काही घरगुती उपाय. अमृतफळ आवळा. चवीला तुरट असा आवळा कफ आणि पित्त प्रकोप कमी करणारा आहे. त्यामधील व्हिटॅमिन सी अन्ननलिका, पोट स्वच्छ ठेवते. पित्ताचा त्रास होत असेल तर कच्चा आवळा थोडे मीठ लावून खाऊ शकता. आवळ्याचे चूर्ण करून ते कोमट पाण्यातून घेऊ शकता. हा उपाय काही दिवस सकाळी केल्यास पित्तविकार कमी होतो. मूग आणि तांदूळ. जर तुम्हाला पित्त झाल्याने भूक लागत नसेल किंवा जळजळ होत असल्याने काय खावं, कोणता आहार घ्यावा हे समजत नसेल तर मुगाचं साधं वरण आणि भात त्यावर तूप घालून काही दिवस घ्यावा. मूग पित्तशामक आहे. तसेच साधा मूग आणि तांदळाचा नीर डोसा देखील खाऊ शकता. तिखट मसालेदार पदार्थ खाणे टाळावे. उष्ण आलं आणि रसदार लिंबू. आपल्या मनात येईल आलं उष्ण तिखट आहे, पण पूर्वीपासून आल्याचा पित्तशामक म्हणून वापर होतो. आल्यातील तिखट पाचक रसाने वाढलेले आम्लपित्त कमी होते. लिंबाचा रस, त्यातील व्हिटॅमिन सी मुळे पित्ताशय स्वस्थ होते. जेवणात आलं घ्यावं. तसेच आल्याचा तुकडा किसून मीठ, लिंबाचा रस, किंचित साखर घालून हे सरबत चमचा चमचा थोडा थोडा वेळ पित राहावं. कोकम. आमसूल किंवा कोकम काही घरात सहज उपलब्ध असते. त्यामध्ये देखील प्रचूर व्हिटॅमिन सी असते. कोकम सरबत किंवा आमसूल सेवन करून पित्त शामन शमंत होते. थंड दूध. थंड दूध वाढलेली जळजळ कमी करते. थोडेसे थंड दूध किंचित खडीसाखर घालून प्यायल्यास पित्त कमी होते. छाती आणि पोटातील जळजळ थांबते. पिकलेले केळे. केळ्यातून शरीरात खूप जास्त पोटॅशियम मिळतं. त्यामुळे केळे खाल्ल्यास पोटातील आम्ल निर्मितीची प्रक्रिया मंदावते. तसेच शरीराला फायबर मिळते, जे पचनक्रिया वेगवान करते. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आभारी आहे. वरील टिप्स आवडल्यास चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करा व अशाच नवनवीन टिप्ससाठी सबस्क्राईब करून सपोर्ट करा. धन्यवाद.